सांगतो ज्योतिबा लावा ज्ञानाचा हो दिवा.
विद्येविना गेली मती सांगतो ज्योतिबा, विद्येविना गेली मती सांगतो ज्योतिबा, आणि सांगतो ज्योतिबा लावा ज्ञानाचा हो दिवा.
सांगतो ज्योतिबा लावा ज्ञानाचा हो दिवा, सांगतो ज्योतिबा लावा.
म्हणे ऐका आता थोडं बारीक ठेव.
हा
हे बघा, मी सांगलीचा आहे, तासगावचा.
हा
आणि तासगावमध्ये असताना, मी सांगलीमध्ये असताना अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे तिथले कार्यकर्ते भास्कर सदाकळे यांच्याबरोबर मी काम करायचो. आणि झाला किस्सा असा मावशी, भास्करच्या वडिलाचा ऍक्सिडेंट झाला.
अरे अरे अरे,
ऍक्सिडेंट झाल्याची बातमी आली, भास्करची आई रडू लागली, भास्कर रडू लागला, गाव जमलं, गाव रडू लागलं, सगळे मित्र परिवार नातेवाईक जमून शोक करू लागले, रडू लागले.
वाईट झालं, वाईट झालं.
भास्कर गे भास्कर रडू लागला, भास्करची आई रडत होती. पण भास्कर हा फुले शाहू आंबेडकरवादी कार्यकर्ता, त्यानं भास्करनं त्याच्या आईला सांगितलं, आई वडील गेल्याचं दुःख आहे, पण मी कुठलंही कर्मकांड करणार नाही, कारण मी फुले शाहू आंबेडकरवादी कार्यकर्ता आहे, बुद्धाचा विचार मानणारा कार्यकर्ता आहे. आई आणखीन जोरानं तोंड जोडून घ्यायला लागली, म्हणली भास्कर तुझा बाप गेलाय आणि तुम्हाला चळवळ सांगतोय, तुझी चळवळ बाजूला ठेव, तुझ्या बापाच्या दहाव्याला तरी ये बाबा, नाहीतर तुझ्या बापाचा आत्मा भटकत फिरल. आता भास्कर समोर संकट ना, दीड तास झाला तरी काही बाप येईना.
ये ना.
लोकांच्यात कुजबूज सुरू झाली, म्हाताऱ्याची काहीतरी इच्छा राहून गेली. हे असलं लय कळते आम्हाला, इच्छाधारी नागिन, डाई पडली है ना, उलट्या पायाची पांढरी साडी, लय कळते आम्हाला. दीड तास झाला तरी भास्करचा बाप काय येईना.
हा
दोन तासानंतर तिकडं एक कावळा उडत आला,
आला बाबा आला.
सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. तो कावळा त्या थाळीपाशी उतरला आणि तो त्या टुनटुन उड्या मारत त्या थाळीपाशी गेला.
हा
आई ओरडली, भास्कर तुझा बाप आला, पाया पड त्याच्या. भास्कर पाया पडला. तोपर्यंत त्या कावळ्यानं चोचीत एक भजा पकडला. आई म्हणली, भास्कर तुझ्या बापाला भजीच आवडायचे, बघ त्याने भजी चोचीत पकडलाय, आता एक वर्ष तू भजी खायचे नाहीत, एक वर्ष भजी पाळायचे. भास्कर म्हणला, हो आई, एक वर्ष भजी खाणार नाही. आईचा आणि भास्करचा हा संवाद होईपर्यंत तिकडं शंभर बरे कावळ्यांचा थवा आला. काव काव काव. कोणी मटण उचलतंय, कोणी चिकन उचलतंय, कोणी सुकट उचलते, कोणी बोंबील उचलते, कोणी पोळी उचलते, कोणी चपाती उचलते, कोणी भात उचलते, कोणी त्या दारूमध्ये चोच बुडवते. भास्कर असा खाड करून उठून उभा राहिला, कमरेवर हात ठेवला आणि आईकडे बघून जोरात ओरडला, आई माझा एकच बाप मेला होता, हे शंभर बाप आले कुठून?
हा आई
बरोबर आहे का नाही? एक बाप मेला तर एकच यायला पाहिजे. त्यात एक कावळा होता लंगडा. आई, माझा बाप लंगडा नव्हता, यो लंगड्या कोण आहे? आणि तुम्हाला सांगतो मावशी, मेलेल्या घुशी आणि उंदर आणि कुत्री टोचा मारून खातो. आपल्या आई वडिलांना ही उपमा द्यावी का हो? पटतंय का तुम्हाला आई वडिलांना उपमा काय द्यावी कावळ्याची? ज्या मनुस्मृतीच्या संस्कृतीनं आपल्या आई वडिलांना कावळा बनवला, ती संस्कृती नाकारण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुल्यांनी केलं आणि माणूस मानण्याची संस्कृती आम्हाला दिली, मानवतावाद शिकवला. भास्करच्या प्रश्नानं आईच्या डोक्यामध्ये लक्क प्रकाश पडला आणि आई तिथनं तडक उठली, घरात गेली, घरातला देवारा पोदेरा सगळा गोळा केला आणि नदीमध्ये नेऊन टाकला आणि तिनं त्या देवाराच्या जाग्यावर तथागत गौतम बुद्धाची मूर्ती स्थापन केली. ही प्रबोधनाची क्रांती आहे आणि म्हणून आम्हाला सांगायचं.